बघा, मुलांच्या वेगवेगळ्या फरमाईश असतात. तर मुलगा म्हणाला, आज काय सोमवार असल्यामुळे तू करशील गरगट्टा, मी काय जेवायला येणार नाही, गरगट्ट्याची भाजी डाळ पालक असलं काही सध्या करू नको. मग मी म्हणलं काय करू, तर म्हणला मला पालक पनीर करून दे. बरं म्हणलं ठीक आहे, कारण काल आणलेलं पनीरचा थोडासा तुकडा शिल्लक ठेवला होता, त्याच्यामुळं म्हणलं आता चला पालक पनीरच करून द्यावं त्याला, मागतंय तर. मग इथे मी असं पालक स्वच्छ धुवून उकडून अशी त्याची पेस्ट करून घेतली मिक्सरमधून. आणि इथं मी कांदा थोडंसं हे आपलं टॅमॅटो आणि काजूची असं उकडून घेऊन त्याची पेस्ट करून त्यामध्ये थोडंसं तमालपत्र, दालचिनी आणि आपलं हळद, लाल तिखट असं टाकून त्याची पेस्ट छान तेलामध्ये मी परतून घेतलेली आहे. लसूण व अद्रकची पेस्टही टाकले. मग आता हे तर पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी बनवणार आहे पालक पनीर. हे पालक ह्याच्यामध्ये मी असे वतून घेणार. आपलं छान असं मसाला तेल सुटोस्तोर परतलं आहे, त्यामध्ये आपण पालक टाकून घेऊया. कारण आपल्याला जास्त काय असलं आवडत नसते पालक पनीर वगैरे, माहितीही नसते, पण मुलांना लय माहिती असते, मुलं बाहेर फिरतात ना. आपल्याला काय गरगट्ट्याची भाजी ही असली तरी चालती, पण मुलांना नाही तसं चालत. मुलांना लागते पालक पनीर, पनीर मसाला, काहीही नावं सांगतात. चला म्हणलं बघूया आपल्याला पण करता येते का पालक पनीर. असं पालक मी छान असं तेलामध्ये मस्त परतून घेणार आहे. छान आपलं पालक परतून झालं, मग त्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि पनीर टाकणार आहोत. हे बघा, पालक पनीरमध्ये असं थोडीशी मी फ्रेश क्रीम टाकणार आहे, त्यामुळं ह्या पालक पनीरच्या भाजीला चव चांगली येते. असं पालकाचा उग्रपणा लागत नाही आणि पालक अंगचीच थोडी खरट असल्यामुळं मीठ त्याच्यामध्ये थोडं कमीच टाकायचं, जास्ती मीठ टाकायचं नाही. आता ही आपली पालक छान शिजून झालेली आहे, त्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊयात. नाहीतर तुम्ही म्हणसाल कढाई किती काळी आहे, पण जुनी आहे पण स्वच्छ आहे घासलेली, का तर त्याची क्वालिटीच तशी ती कितीही जरी घासलं तर ती अशी काळी काळी दिसते. असू द्या म्हणलं, जुनं ते सोनं असते, त्यातल्या भाज्या खायला खूप चवदार लागतात. ते बघा, हे पनीरचे असे मी तुकडे करून घेतले. त्याचा बर्फ झाला होता म्हणून त्याचे पीस चांगले मला करता आले नाही, ताबडतोबड झालेले आहेत, तरीही चालते. चला बघा, असं केलेलं आहे मी पालक पनीर. पालक पनीर भाकरीसोबत भातासोबत खायला खूप छान लागतं. कोणाकोणाला आवडतं आहे मग असं पालक पनीर. एक अगदी साधी एक वाफ घेऊन द्यायची आणि खायला चालू करायचं. बघा, असं केलेलं आहे मी पालक पनीर. असंच करत असतील का कमेंट करून सांगा.